नमस्कार मित्रांनो, दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या ज्यावेळी असुर शक्ती वाढली त्या त्यावेळी दैवी शक्ती प्रकट होते आणि असुर प्रवृत्तीचा नायनाट करते. अशा प्रकारच्या कथा आपल्या संस्कृतीत आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेलाही अशाच प्रकारची एक कथा आहे. त्रिपुरासूर हा राक्षसांचा राजा तारकासूर याच्या तीन मुलांपैकी एक. या त्रिपुरासुराने पाताळ, पृथ्वी, आकाश लोकामध्ये धुमाकूळ घातला होता. तिन्ही लोकावर राज्य केल्यामुळे त्याला त्रिपुरासूर हे नामाभिधान प्राप्त झाले होते. त्रिपुरासूर हा ब्रह्मदेवांचा भक्त होता. त्याने 12 वर्षे तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले होते. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ भूतलावर त्याचा कोणीही वध करू शकत नव्हते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्या असुरातील उन्मत्तपणा वाढला. मिळालेला हा वर कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतांसह साऱ्यांनाच त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराने सामान्य लोकांपासून ते राजे, महाराजे आणि देवांना पळताभुई थोडी केली होती. देवांना स्वर्गातही स्वच्छंद फिरण्याची भीती वाटू लागली. त्रिपुरासुराच्या कचाट्यात सर्व देव सापडले होते, पण विष्णू भगवान आणि शिवशंकर देवांना हात लावण्याचा त्याने प्रयत्न केला नाही. त्रिपुरासुराचा उच्छाद कोणीही थांबवू शकत नव्हते. त्यामुळे तो मनाला येईल तसे वागत होता. मग शंकर भगवानांनी त्याचा वध करायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी सूक्ष्मरूप धारण करून त्रिपुरासुराचा वध केला. पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे शंकर भगवानांना त्रिपुरांतका असे नामाभिधान प्राप्त झाले. तर या कार्तिक पौर्णिमेला या उच्छाद करणाऱ्या राक्षसाचा वध झाला. त्यामुळे अशा विनाशकारी राक्षसाचे स्मरण लोकांना राहावे म्हणून देवानीच या तिथीला त्रिपुरासुराचे नाव दिले. त्यामुळे वाईटाचा नाश करत ज्ञानाचे दिवे प्रज्वलित करत आपण ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. या दिवशी घरात व घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. उत्तर भारतात या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा करतात. दक्षिणेत या दिवशी कृतिका महोत्सव असतो, त्यात शिवपूजन केले जाते. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you.